शाळांच्या खासगीकरणाविरोधात बुलढाण्यात महायज्ञ करण्यात आलाय. नांदुरा तालुक्यात एकशे पाच जोडप्यांनी हा यज्ञ केलाय. जिल्हा परिषदांच्या शाळांचे खासगीकरण करू नका आणि गाव तिथे अभ्यासिका सुरू करा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसंच नांदुरा बाजार समितीने सुरू केलेली शेतकरी पुत्र कन्या अभ्यासिका उपक्रम राज्यभर राबवण्याचीही मागणी करण्यात आली आहे. राज्यातल्या सरकारी शाळांमधल्या शिक्षणाचा सुमार दर्जा पाहता सरकारने ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा यासाठी या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जो नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने जे अभ्यासिका पॅटर्न हा महाराष्ट्र चालू केला, याच्यातून आजपर्यंत एकशे बासष्ट विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये नोकरीवर लागले आहे. हा जर पॅटर्न महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीत राबवला तर याच्यामधून शेतकऱ्याच्या मुलाचं चांगलं जीवन उंचवेल. याच्यासाठी एकशे पाच जोडप्याचा आम्ही निंबादाई निंबादेवी प्रार्थना केली आणि आमच्या शासनाला एवढेच म्हणणे आहे की हा पॅटर्न महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समिती राबवा आणि जिल्हा परिषदच्या शाळा खासगीकरण करू नये.